दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पादळवारी करत वारकरी पंढरपूर गाठतो. विठ्ठल भक्तीत तल्लीन होण्यासाठी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची पावलं प्रत्येक वारीला पंढरीची वाट धरतात. पण नागपूर येथील टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर या पर्यावरण प्रेमी संघटनेने विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल म्हणत सायकलवारीने पंढरी गाठण्याचा मानस केलाय. नागपूर येथून ही सायकलवारी निघाली. साडेसातशे किलोमीटर अंतर पार करीत विविध जिल्ह्यातून ही वारी वीस जून रोजी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पर्यावरणाचा संदेश देत आपली संस्कृती रुजविण्याचा सायकलवारीचा प्रयत्न आहे. पंढरपूर येथे पोहोचल्यावर सायकलचे रिंगण हे विशेष आकर्षण असणार आहे. क्रीडा भारती या संघटनेची देखील आज साथ मिळाली आहे. सायकल वारीचे हे चौथे वर्ष आहे. केवळ दोन सदस्यांनी सुरू केलेली ही वारी आता पंच्याऐंशी सदस्यांवर येऊन पोहोचली आहे. ठिकठिकाणचे पंच्याऐंशी सायकल वारकरी यात सहभागी झाले. वयाची सत्तरी गाठलेले देखील यात मागे राहिलेले नाही. तब्बल पंधरा सदस्यांनी तर वयाची साठी पार झाली आहे. ते चंद्रभागेच्या तीरी सायकल वारी पोहोचून विठ्ठल दर्शन घेणार आहे. वर्ध्यात या सायकल वारीचे स्वागत करण्यात आले. काही ठिकाणी विश्रांती घेत सायकलची चाके पंढरीची वाट धरणार आहे. ओमप्रकाश डोल डोर्लीकर, अतुल तपासे, रवींद्र तराळे, प्रसाद देशपांडे, मुकुंद पांढरे, राजेश नांदुरकर, अमोल बोरकर, अविनाश भांदकर आदी सायकलवारीत यात सहभागी झाले.
Tiger group of adventure Nagpur द्वारा आयोजित नागपूर ते पंढरपूर ही सायकल वारीचं हे चौथं वर्ष आहे. पहिल्या वर्षी हिला सुरुवात झाली तेव्हा दोन सदस्य होते, दुसऱ्या वर्षी अकरा आणि तिसऱ्या वर्षी एकतीस. हे चौथ्या वर्षामध्ये पंच्याऐंशी सदस्य यामध्ये सामील झालेले आहेत. यामध्ये गोंदिया, भंडारा, रामटेक, नागपूर, Wardha, यवतमाळ, जसं जसं आम्ही पुढे जाऊ तसे तसे या सदस्य जॉईंट होतील. एकूण पंच्याऐंशी महिला आणि पुरुषांद्वारे आयोजित ही नागपूर ते पंढरपूर रॅली पर्यावरण जागृती करता आम्ही काढत असतो. वारीचं महत्व येणाऱ्या समाजाला कळावं, येणाऱ्या पिढीला कळावं, निरंतर ही वारी अशी चालू राहील ही या मागची आमची संकल्पना आहे. आज दिनांक पंधरा तारखेला आम्ही सकाळी सहा वाजता नागपूरहून सुरुवात केली. आता यावेळेला आम्ही Wardha शहरामध्ये आलेलो आहे. आज रात्रीचा आमचा मुक्काम यवतमाळ इथे असेल. असाच सव्वाशे ते दीडशे किलोमीटरचा रोज प्रवास करून आम्ही वीस तारखेला साडेसातशे किलोमीटरचा टप्पा पार करून पंढरपूर येथे थांबू. एकवीस तारखेला जे महाराष्ट्रात सर्व सायकलपटूंचं रिंगण आहे ते आम्ही अटेंड करू आणि बावीस तारखेला आम्ही आमच्या परतीचा मार्ग घेऊ.
यामध्ये एक अजून एक आठ क्लबनी सहभाग घेतलेला आहे. याच्यामध्ये टायगर ग्रुप आहे, नागपूर टायगर सिटी आहे, सृष्टी संस्था आहे रामटेकची, भंडारा क्लब आहेत आणि Wardha सायकलिस्ट, अशा आठ ते नऊ सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हे आता या वारीचं चौथं वर्ष आहे. आपल्या कानावर इतक्या वर्षापासून आलेलं आहे की बुवा आपल्याकडे पायीची वारी करतात. दरवर्षी आपण पेपरमध्ये वाचतो, टीव्हीवर पण आपल्याला पायीची वारी बघायला मिळते. ही संकल्पना आम्हाला सुचली की पायीने आपण शक्य नाही, कारण की या वर्दळीच्या काळामध्ये एवढा वेळ आपण देऊ शकत नाही. आणि आम्ही नेहमी सायकलिंग करणाऱ्या व्यक्तींनी एक संकल्पना सुचली की मग आपण नागपूर ते पंढरपूर ही सायकल वारी करावी कमीत कमी दिवसामध्ये, म्हणजे आपल्याला त्या वारीचं महत्व पण कळेल आणि नवीन पिढीला काही संदेश मिळेल. हा त्यामागचा उद्देश. आपल्या संस्कृतीला जागृत ठेवण्याकरता असे उपक्रम करणं फार गरजेचं आहे. आपल्याला जे काही संस्कार मिळालेले आहेत आणि हिंदू धर्मामध्ये ज्या काही चालीरीती पिढी आहेत त्या नवीन पिढीपर्यंत जायला हव्या, त्यांनी पण या सगळ्या संस्कृतीचा पुढे वावर करायला पाहिजे, यामागची ही संकल्पना.